नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे. आज आपल्या पुढे एक न्यूज आहे, न्यूज येते मार्केटमधनं की Ola uberला पुणे आर टी ओ ने नोटीस बजावली आहे, शोकॉज नोटीस. त्यामध्ये असं लिहिलं आहे की तुम्ही आर टी ओच्या नियमांची जी आहे त्याची पूर्णपणे पाळत नाही आहेत, म्हणून अ, त्यांना शोकॉज नोटीस दिली आहे की तीस दिवसात ती अ, त्याच्याबद्दल त्यांनी अपील करता येणार आहे. तर अ, त्याच्यामध्ये असं दिलं आहे की जे दरवाढ दिले होते आर टी ओच्या नियमाप्रमाणे ते झाले नाहीत आणि मागं जी अ, मागच्या महिन्यामध्ये सव्वीस तारखेला जी आपली स्ट्राईक झाली होती आणि या महिन्यामध्ये पण आपण जी स्ट्राईक केली तर त्याचा इफेक्ट पण म्हणता येईल का त्यांना नोटीस दिलेली आहे. तर त्यांची काल बैठक होती, पण त्या बैठकीमध्ये तर काही निष्पन्न झालं नाही आहे. स सो आपल्या आर टी ओने ओला आणि उबेर कंपनीला नोटीस दिली आहे, तर त्याच्यानुसार त्यांना तीस दिवसाच्या आतमध्ये ते अपील करू शकतात त्या नोटीसच्या अगेन्स्ट तो. आणि अ, शहरातील लोकांना याचा त्रास होऊ नये म्हणून त्यांना तीस दिवसाची मुदत दिली आहे. तर या मुदतीमध्ये ओला उबेरची सेवा सुरू राहील. तर अ, अ, बघूया आता काय होते. आणि मी तरी सकाळपासून निघालो, तर आता जवळपास एक तास झालाय मला, तर मला काही कसलीच राईड नाही पडलेली Ola uber. तर याचा इफेक्ट हा आहे की यांनी राईड देणं बंद केलंय का काय ते थोड्या थोड्या वेळामध्ये करेल, बघू मी आत की थोड्या वेळाने अपडेट करतो काय होते. पण आता मी सकाळी एक व्हिडिओ बघितली आणि न्यूजला पण सर्च केलं की खरंच ती नोटीस आहे का, तर अ, आहे, त्यांना नोटीस भेटलेली आहे की तीस दिवसाच्या आतमध्ये तुम्ही ते त्याच्या संदर्भात काय असेल ते रिप्लाय करा. अ, तर बघूया आता. आता इथनं तर आपल्याला काय राईड पडली नाहीये, तर आपण आता पुणे स्टेशनच्या साईडला जातोय. ती ती खरंच ते असेल तर आपल्याला इथं गेल्यावर कळेल की आपल्या वेटिंगमध्ये नंबर लागतोय का नाही लागतोय. मध्ये जर काय राईड पडल्या, कारण सकाळपासून मी निघलो एक तास झालाय, तर मला कसली नोटिफिकेशन सुद्धा नाहीये ओला उबेरकडनं राईडचं. Single ride, even single ride सुद्धा पडलेलं नाहीये, स्क्रीनवर सुद्धा आलेलं नाहीये. तो त्याचा इफेक्ट आहे का काय आहे वेगळं, तर बघूया आपण पुढं आता व्हिडिओमध्ये. तर अ, ते आर्टिकल मी आणखी वाचलं, त्यामध्ये असं पण दिले आर टी ओने की Ola uber या ज्या कंपन्या आहेत त्या ड्रायव्हर लोकांच्या हितासाठी जे नियम दिलेले आहेत ते पाळत नाही. जसे की ड्रायव्हरने कंटिन्यू बारा तासाच्या वर काम करू नये, त्यांचे विमा वगैरे, त्यांचे हेल्थ इन्शुरन्स, या सगळ्या गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत की या कंपन्यांनी ते घेतल्या पाहिजे अंगावर. पण त्या Ola uber या कंपन्या त्यांचे नियमांचे पालन करत नाही आहेत. सो त्याच्या अगेन्स्ट त्यांना ती नोटीस दिलेली आहे. आणि हे रेट वाढीचं पण त्यामध्ये आहे. तर रेट वाढीचं हे मेन दिले आणि त्याच्यानंतर त्यामध्ये क्लॉज असे टाकले होते की अ, असं असं आहे की तुम्ही तुमचे नियम पाळत नाही, सो त्यांना ती नोटीस दिलेली आहे. तर त्याच्या अगेन्स्ट ती आहे. तर बघूया आता काय होते. आता मी खडकीच्या साईडला चाललोय, तर खडकीच्या अजून सुद्धा मला एक सुद्धा राईड पडलेली नाही स्क्रीनमध्ये, ओला ना उबेर ना रॅपिडो. रॅपिडोचा काय विषय नाही, रॅपिडोचं तर यायला पाहिजे होतं पण ते पण नाहीये. आता मी बघू खडकीतनं आता स्टेशनच्या साईडला जातोय, तिथे गेल्यावर कळेल की काय आहे नक्की ॲक्च्युअल आहे हा इफेक्ट का याला काहीतरी सोल्युशन वगैरे निघतंय का काय, कळलंच आपल्याला थोड्या दिवसामध्ये, बघूया.